काय? मी मोबाईल सुरू केला की हिची लगेच बडबड सुरू होते. हा, आम्ही चाललो. जियाना चालली माईआबाकडे. जियानाला माईआबाकडे ड्रॉप करू. आईबाबांचा टिफिन सुद्धा घेतलेला आहे. आणि मी आणि प्रणव जाऊ इतवारीमध्ये. थोडंफार घरचं सामान घ्यायचं आहे. आणि आणखी काय घ्यायचं आहे तुला? काय काय घ्यायचं?
मला थोडा कुर्ता वगैरे बघायचा आहे.
हां, तर ते बघू आणि म्हणजे घेऊनच येऊ. बघू नाही, बघायसाठी नाही चाललो आहे आम्ही, घ्यायसाठीच चाललो आहे. घेऊ आणि परत घरी येऊ. तर चला मग इथून पुढे काय होईल हे तर तुम्हाला समजेलच. तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. हे बघ, हा पॅटर्न वेगळा प्रणव. बुडी आहे का?
नाही.
आणि गोल्डन मध्ये आहेच का?
चला तर ज्या कामासाठी आम्ही आलेलो होतो ते काम 50% झालेलं आहे आणि आईने काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या आता आम्ही घ्यायला जाऊ ड्रायफ्रुट्स मार्केटमध्ये. तर आम्हाला घ्यायचं आहे जवस आणि काजू, किशमिश आणि बदाम. चला तर मग आता दीपाली काही ज्वेलरीजचं सामान बघत आहे, तर ते झाल्यानंतर आम्ही निघू ड्रायफ्रूटच्या शॉप्सकडे. चला तर उद्या आहे दसरा, तर त्यामुळे मार्केटमध्ये भरपूर गर्दी आहे आणि त्यासोबतच नवीन नवीन गोष्टीसुद्धा बघायला मिळत आहे. चला तर आता आलेलो आहे आम्ही चिमटे घ्यायला. माहित नाही आपल्या 18व्या माळ्यावरून चिमटे उडले का तर कपड्यांचे.
आणखी काय अरे खरंच किती गायब होतं. आणि ना हे पाहिजे होतं, ते सील करायचं असतं ना एक प्लास्टिकचं लॉक, त्या क्लिप्स येतात प्लास्टिकच्या.
नाही, तशी क्लिप नाही येणार.
त्या नाही आहे. हे कितीला आहे?
40.
घेतो मग.
तर दीपालीला एकदम वेळेवर आठवलं की घरचं मीठ संपलेलं आहे, तर ती आली, तर ती गेली मीठ घ्यायला आणि भरपूर काही सामान घेतलेलं आहे ड्रायफ्रुट्सपासनं आणि भरपूर काही चिमटे वगैरे, ते दीपाली दाखवेलच तुम्हाला पुढे.
हे पैसे बघ.
चला तर आम्ही आईबाबांकडे पोहोचलेलो आहे त्यांचं सामान घेऊन, आणि हे आमचं सामान.
इतवारीत गेलं की असं वाटतं हे घ्यायचं ते घ्यायचं.
नाही, तुझी एक्साइटमेंट पाहूनच मग.
आणि आई शेट, मी परत विसरली सामान. मला चिवड्याचं सामान घ्यायचं होतं, सगळं विसरली. म्हणून लिस्ट पाहिजे माहितीये.
वा, आपलं इन्व्हेंटरी खूप बॅड आहे.
रडतच आंघोळ झाली आज तिची.
आज खूप त्रास दिला.
काय होतं का आज तुला हॉलिडे?
स्वतः खाऊन घेतलं मग. आम्हाला काहीच करू नाही दिलं. आम्ही बसून होतो. हिला घेऊन बसली होती.
का बरं का मध्ये ते?
घेऊन बस, मला बोर होत आहे म्हणे, मला बोर होत आहे म्हणे.
अरे अशी तर नाही करत. मग राहू का? तिची इच्छाच नव्हती इथून जायची, राहू दिलं असतं इथे
शाळेत जा मग.
हो
आता.
स्कूल बस.
का?
तिची इच्छाच नव्हती आंघोळीला नव्हती येऊन इथं राहतो असं असं होतं तिचं.
हो, इथून खाली नाही म्हणत होती ना.
मग तू थांबली का नाही जियाना?
तुम्ही राहू दिलं असतं ना स्कूल होती तर.
मग थांबून जायचं, तुला हॉलिडे राहिला की थांबून जायचं इथे.
नाही तर का आबा तर आहेच पाहासाठी, म्हणूनच आंघोळ येत नाही म्हणे.
हो.
हो, जबरदस्ती नेलं मी तिला आंघोळीला.
बाय कर बेटा.
एवढं काय काय आणलं ह्याच्यात?
ड्रायफ्रुट्सच आहे ना,
हा,
काजू किसमिस बदाम.
तर हा जो गरबा आहे तो आईबाबांच्या अगदी घराच्या बाजूला सुरू होता आणि इथल्या पासेस काही आमच्याकडे अवेलेबल नव्हत्या आणि ऑन स्पॉट इथे पण अवेलेबल नव्हत्या. म्हणून मग आम्ही टेरेसवर गेलो आणि सगळ्यांनी इथून छान असा गरबा एन्जॉय केला आणि मग आम्ही निघालो घरी जायला.
The next morning.
चला ओ मॅडम.
येस, आज आहे थर्सडे. चला तर जियानाच्या शाळेला सुट्टी आहे, माझ्या ऑफिसला देखील सुट्टी आहे आणि दसऱ्यांच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही जातोय जिमला. जिम झाल्यानंतर आम्ही जाऊ घरी येऊ, जे काही बाई येणार आहे त्यांचे सगळे कामं आटपू, त्याच्यानंतर मग जाऊ आईबाबांकडे. चला तर मग आजचा संपूर्ण दिवस आम्ही आईबाबांकडे स्पेंड करणार आहे. आम्ही दिवसभरात काय करणार आहे, इव्हिनिंगला काय करणार आहे नक्की आम्ही तुमच्यासोबत शेअर करू आणि एक्साइटिंग कंटेंट तुमच्यासाठी पुढे घेऊन येऊ. चला तर. आणि त्यासोबतच जियाना आज काय घालणार आहे, दीपाली काय घालणार आहे तुम्हाला पुढे माहीत पडेलच, आई बाबा सुद्धा.
जियाना मायाबाकडे जाते की जिमला चालते? जियाना मायाबाकडे जाते की जिमला चालते? जी असं चान्सेस मिळाला जियानाला जिममध्ये चालायचं.
आज सुट्टी आहे त्यामुळे तुला घेऊन जात आहे,
जिममध्ये येऊन करणार आहे हे सगळे टिफिन खाणार आहे. ते खूप सारे टिफिन आहेत, 4-5 टिफिन आहेत.
पूर्ण फिनिश करेल ते.
हा घे घे पकड.
अंगावर नेऊ का? हे काय?
जरा काय आलं हे? हा.
मी बघा इथे किती छान बसली, क्यूट. 12.5 kg. चला तर आमची जिम आटोपलेली आहे. जियानाने सुद्धा भरपूर वेळ स्पेंड केला, थोडा घाबरून घाबरून, कारण भरपूर दिवसानंतर तिला आणलेलं होतं. तिला विचारलं परत की उद्या येशील का नाही, मी माई आबाकडे जाईल म्हणाल. चला तर तिला तिथे जास्त मजा येते. हां चला तर मग आता घरी जाऊ, आंघोळ करू, फ्रेश होऊ. आंघोळ करू नाही करू, आम्ही आईबाबांकडे जाऊन आंघोळ करणार आहे. क्लिनिंगचं वगैरे जे काही काम आहे ते करेल आणि मग त्यानंतर आम्ही निघू. चला आलो नाही जिममधनं, दीपाली लागली कामाला.
तू चल ना.
बालक दही आणून देते का रे? गोड दही पनीर आणून पनीर
आनंद येतो, आनंद. अजून काय पाहिजे? पनीर आनंद देऊ?
ते राधे राधे मधलं.
मसाला आहे पनीरचा मसाला नको आज.
ठीक.
तूच जा.
हो
कुठे आहे कपडे पाहिजे.
आता तर झालं का जेवण?
आता जेव्हा सांगितलं तुम्हाला.
माबाई
कणिक भिजून आहे, फक्त भाजीच नाही आहे.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
कुकर झालाय, कुकर झाला. आता भाजी कोणती करू सांगून द्या, करून घे.
मी भाजी बनवते, मी बनवते ना भाजी पटकन.
कोणती करून घे त्याचे मग हे
कोण भाऊ का करू? हो हो.
नाही, हे रात्रीचं बनवा, पण थोडंसं बनवून देऊ.
मी म्हटलं आता खान तेच रात्री खान म्हणून म्हटलं आले नाही अजून.
अच्छा,
आता फोन लावले मी दोघाले.
ब्लॉगच अपलोड नव्हता होत म्हणून 2 तास गेला.
आणि बाई एक लेट आली.
गोड दही, आंबट दही नाही पाहिजे, गोड दही ना पनीर बस झालं.
अच्छा, गोडदही किती?
मग पोरानं टाकलं पनीर, पोरानंच केलं.
ए तू दाखव ना आपल्या बांगड्या
गोडदही किती?
काढ दाखव, काढ नाही.
गोडदही किती म्हटलं?
दही वड्यासाठी पाहिजे.
अच्छा, दही वडे आहे आज. अरे वा.
मिक्सर आला ना.
हा कसं आहे मम्मी?
मिक्सर चांगले नाही?
छोटूस आहे.
हो चांगला आहे, छान आहे, पटकन बारीक होते.
बेसन पोहे कशात बेसन?
मीठ कमी झालं.
चला, दीपाली काढत आहे छान सुंदर अशी रांगोळ. पिंक टाकलेला आहे कलर. आता बघू, ती स्वतःची क्रिएटिव्हिटी यूज करत आहे.
या. 2 वर्ष मी माझी क्रिएटिव्हिटी केली होती, ती दोन्ही वर्ष सेमच रांगोळी टाकली होती, आठवते का?
<laughs> आठवत आहे मला, दिवाळी 2023 आणि दिवाळी 2024 सेम रांगोळी, आणि ती तिने बघून काढलेली आहे लिटरली, तरी सुद्धा सेम.
सेम रांगोळी, कलर सेम, कलर सेम सेम. म्हणजे दोन्ही वर्षी एकच डिझाईन आवडली होती मला.
अशी आहे आमची गुणी बायको. <laughs>
हसते तरी माझी.
असं थोडी आहे, आनंदाचं हसू आहे माझा. <laughs>
तुझं तुलाच माहिती.
नशीब लागते <laughs> गुणी बायको भेटायला.
सेम रांगोळी टाकली.
आज पनीरची भाजी आहे त्याच्यातच आहे, आणि त्यासोबत दहीवडा सुद्धा. वा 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 वा, राधे राधे. चला तर एक सुंदर डेअरी सुद्धा आहे इकडे, तिथनं आणलेलं आहे मी पनीर अँड दही. तर नेक्स्ट टाइम मी तुमच्यासोबत नक्की तिथला ॲड्रेस शेअर करेल, एक वेळा तुम्ही तिथनं ट्राय करून बघा. खूप जणांना का जेव्हा रांगोळ स्टार्ट करतात छान चॉक घेतात आणि त्यांनी काढतात, पण माझी गुणी बायको सरळ कलर फिलिंग चालू आहे तिची.
पण आलं ना, व्यवस्थित आहे ना.
That's why am saying you गुणी बायको. <laughs>
जाऊ दे आता, आई सांगेल तशी जाईल.
आई छानच म्हणतात. तू शॉर्टमध्ये नाही, एक इथे काढ गोल,
आता आणखी आलाच त्याच्यावर.
एक काढ इथे, हे काय शॉर्टमध्ये <laughs> निपटवत आहे. हा ऐसा नाही, इधर निकालो गुणी बायको गुणी सून. चला तर आज आहे पनीरची भाजी.
तुम्ही एवढं काय ओव्हरथिंक करता? एवढं काय ओव्हरथिंक?
पनीर is paneer. तर इकडे झालेली आहे पनीरची भाजी ready. Thank you once again. Pulao बनवू पण.
वेळेवर लागेल ना?
चला तर इथे दही वडे.
तू गेली का?
दही कसं आहे, टाकलं पाणी त्याच्यामध्ये?
थोडंसं टाकावंच लागतं.
अजून?
बरोबर दही झालं, परफेक्ट झालं की जास्त झालं?
हो.
हो नाही, एक्स्ट्राचं काढून ठेवलंय आम्ही.
ओके, ते आटून जातं ना.
अजून पाणी लागत?
नाही नाही.